अरबी समुद्रातील चक्रीवादळामुळे किनारपट्टीवरील मासेमारी व सागरी पर्यटन गेले दहा दिवस ठप्प होतं. आता समुद्रातील वादळ शांत झालं असून बंदर विभागाकडून लावण्यात आलेला धोक्याचा तीन नंबर बावटा उतरवण्यात आला आहे. किल्ले सिंधुदुर्ग होडी सेवा व सागरी पर्यटन देखील सुरू झालं आहे. पाहूयात.
भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून प्राप्त माहितीनुसार महाराष्ट्र गोवा किनारपट्टीवर सद्यस्थितीत हवामान चांगलं असल्यामुळे गेले दहा दिवस बंद असलेली सिंधुदुर्ग किल्ला प्रवासी होडी वाहतूक, वॉटर स्पोर्ट्स, पॅरासेलिंग पुन्हा सुरू करण्यात आले आहे, अशी माहिती बंदर विभागानं दिली आहे. दरवर्षी एक सप्टेंबरपासून पर्यटन हंगामाची सुरुवात होते. दिवाळी सुट्टी कालावधी हा पर्यटन हंगामाचा प्रमुख कालावधी मानला जातो. मात्र समुद्रातील वादळ स्थितीमुळे हा संपूर्ण दिवाळी हंगाम सागरी पर्यटनाच्या दृष्टीने ठप्प झाला. याचा मोठा परिणाम पर्यटन व्यवसायाला बसला आहे. Water sports, parasailing, scuba diving, किल्ले प्रवासी होडी वाहतूक यासोबतच हॉटेल व्यवसाय क्षेत्रातही अनेक बुकिंग रद्द झाले आहे व पर्यटकांची रेलचेल थांबल्यानं मोठा आर्थिक फटका बसला आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं युट्यूब चॅनल.